जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या आर्थिक जगात गुंतवणुकीचे विविध पर्याय उपलब्ध आहेत. बँका आणि इतर वित्तीय संस्था गुंतवणूकदारांना आकर्षक व्याजदर देऊ करत असतात. मात्र या सर्व पर्यायांमध्ये पोस्ट ऑफिसच्या योजना एक वेगळीच जागा घेतात. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे महिला सन्मान बचत पत्र योजना. ही योजना विशेषतः महिलांसाठी डिझाईन केली गेलेली असून त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेविषयीची सविस्तर माहिती आपण घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. ही योजना फक्त महिलांसाठी आणि 18 वर्षाखालील मुलींसाठी उपलब्ध आहे. या योजनेत गुंतवणूक करणाऱ्या महिलांना वार्षिक 7.5% व्याज मिळते. किमान 1000 रुपये आणि कमाल 2 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करता येते. ही 2 वर्षांची योजना आहे. ही योजना पोस्ट ऑफिस आणि काही निवडक बँकांमध्ये उपलब्ध आहे. महिला सन्मान बचत पत्र योजना इतर बँकांच्या फिक्स्ड डिपॉझिट योजनांपेक्षा जास्त व्याजदर देते. 7.5% वार्षिक व्याजदर हा बाजारातील सर्वोत्तम दरांपैकी एक आहे. हे व्याजदर महिलांना त्यांच्या बचतीवर चांगला परतावा मिळवून देण्यास मदत करते. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या व्याजावर 40,000 रुपयांपर्यंत कर सवलत मिळते. हा फायदा गुंतवणूकदार महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्यामुळे त्यांचा एकूण परतावा वाढतो. पोस्ट ऑफिस आणि सरकारी बँकांद्वारे संचलित असल्यामुळे ही योजना अत्यंत सुरक्षित आहे. गुंतवणूकदार महिलांना त्यांच्या पैशाच्या सुरक्षिततेबद्दल काळजी करण्याची गरज नाही. किमान 1000 रुपयांपासून सुरू होणारी ही योजना विविध आर्थिक पार्श्वभूमीच्या महिलांसाठी सुलभ आहे. त्याचबरोबर 2 लाख रुपयांची कमाल मर्यादा मोठ्या गुंतवणुकीसाठी देखील पुरेशी आहे. ही योजना महिलांना स्वतःचे पैसे गुंतविण्यास आणि व्यवस्थापित करण्यास प्रोत्साहित करते, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्वातंत्र्य वाढते. महिला सन्मान बचत पत्र योजनेमध्ये खाते उघडण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. त्यासाठी जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा बँकेत जावे लागेल. ही योजना पोस्ट ऑफिस आणि निवडक बँकांमध्ये उपलब्ध आहे. त्यासाठी Aadhaar card, PAN card, mobile number आणि इतर KYC दस्तऐवज असणे गरजेचे आहे. पोस्ट ऑफिस किंवा सरकारी बँकेमधून MSSC योजनेचा फॉर्म घ्यायचा आहे आणि तो पूर्णपणे भरायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर आपली गुंतवणूक रक्कम जमा करायची आहे. सध्या या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे आपल्याला व्यक्तिशः पोस्ट ऑफिस किंवा बँकेमध्ये जावे लागेल. महिला सन्मान बचत पत्र योजना ही केवळ एक गुंतवणूक पर्याय नाही, तर ती महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचे एक साधन आहे. महिला सन्मान बचत पत्र योजना ही महिलांसाठी एक उत्कृष्ट गुंतवणूक पर्याय आहे. उच्च व्याजदर, कर लाभ आणि सुरक्षित गुंतवणुकीच्या संयोगामुळे ही योजना आकर्षक बनते. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सरकारने उचललेले हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. प्रत्येक महिलेने या योजनेचा विचार करावा आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार गुंतवणूक नक्कीच करावी.
मात्र कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेणे नेहमीच फायदेशीर ठरते. महिला सन्मान बचत पत्र योजना ही केवळ पैसे वाढवण्याचे साधन नाही, तर ती महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याची आणि सक्षमीकरणाची एक महत्त्वाची अशी पायरी आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, त्यामुळे आपल्या महिलांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.